Hi, hello and welcome back to Great Bhet with Gayatri. बरं, आज मी कुठे आली आहे हे तुम्हाला मी सांगणारच आहे, परंतु सध्या महिला वर्गांच्या shopping सगळीकडे दाखवल्या जातातच, परंतु पुरुष वर्गांसाठी कुठे आणि स्पेशल वस्तू कुठे मिळेल या गोष्टीची अनेक पुरुष वर्ग सर्च करतच असतात. आणि यासाठीच आज मी पुरुषांसाठी, मुलांसाठी नेमकं काय वेगळं मिळणार आहे, नवीन कलेक्शन काय असणार आहे, युनिक काय असणार आहे, हे सर्व मी आजच्या व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगणार आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर आता मी कुठे आली आहे, तर आत्ता मी आहे sinner तालुक्यातील नांदूर शिंगोटे या गावात. नांदूर शिंगोटे या गावात जर का तुम्ही आलात तर अगदी समोरच रेणुका मातेचं मंदिर आहे आणि रेणुका मातेच्या अगदी समोर हे Mauli Mean's Wear म्हणून एक शॉप आहे. आपण या शॉपमध्ये आज नवीन काय काय कलेक्शन आहे हे जाणून घेणार आहोत. अर्थात हे शॉप दोन मित्र आहेत, यूथ आहेत अगदी, त्यांनी मिळून हे स्टा स्टार्टअप केलेलं आहे. त्यातील एकाचं नाव म्हणजे गणेश आणि दुसऱ्याचं नाव अक्षय, असं दोघांनी मिळून हा नवीन स्टार्टअप बिझनेस केलेला आहे. सो त्यांच्याकडे आपण काय काय कलेक्शन आहे, काय युनिक व्हरायटी आहे ते सगळं जाणून घेऊया. चला तर मग. तर आता आपल्यासोबत अक्षय आहे. हाय अक्षय, कसं आहेस?
मस्त.
आणि अक्षय आणि त्याचा मित्र गणेश या दोघांनी मिळून हा सगळा डोलारा जो तुम्ही पाहताय तो उभारला आहे. आपण त्यांच्याशीच आता डायरेक्ट बोलू बोलूया आणि कसं नेमकी त्यांना ही कन्सेप्ट सुचली किंवा कसा हा स्टार्टअप त्यांनी केला हे जाणून घेऊया. काय सांगशील एकंदरीत कशी तुला ही कल्पना सुचली?
तर आपल्या गावामध्ये दुकानं तर होतीच, पण आजकालच्या तरुण पिढीला जे पाहिजे ते मिळत नव्हतं. जसं पाहिजे तसा ट्रेंडिंग माल मिळत नव्हता. त्याच्यामुळं आम्ही दोघांनी पण विचार केला आणि कापड दुकान चालू करण्याचा निर्णय घेतला. तर आम्ही हे सप्टेंबर महिन्यामध्ये चालू केलं.
ओके, म्हणजे सप्टेंबर दोन हजार चोवीसला तू एकंदरीत हे सर्व सुरू केलं.
चोवीसला.
बरं, तुझ्याकडे काय काय व्हरायटी आहेत एकंदरीत?
मेन्सवेअरमध्ये सगळंच, अंडरवेअर, शर्ट, पॅन्ट, कुर्ते, ट्रेडिशनल डे ड्रेसेस वगैरे सगळंच आहे.
ओके, आणि काय रेंज तुझी स्टार्टिंग रेंज आहे तरी?
कमीत कमी शर्ट साडेतीनशेपासनं स्टार्ट आहे ते लास्ट साडेपाचशेपर्यंत.
ओके, आणि टी शर्ट्स वगैरे?
टी शर्ट एकशे ऐंशीपासून चारशेपर्यंत.
ओके, आणि एकंदरीत लहान मुलं पण आहे, लहान मुलांचं पण कलेक्शन आहे की फक्त माणसांचं, मोठ्या मुलांचं?
नाही, फक्त मोठ्या मुलांचं मेन्सवेअर.
ओके, बरं, एकंदरीत तुझे शॉपचं टायमिंग काय आहे?
हो.
शॉप साधारण सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत असतं ओपन.
ओके, आणि जेव्हा सीझन असतो तेव्हा म्हणजे कसं एकंदरीत?
हो, कस्टमरच्या बेसिसवर असतं ते. जसं कस्टमर असेल तेव्हा अकरा बारा वाजेपर्यंत पण असतं सकाळी सातपासून.
ओके, सो आता आपण सगळी माहिती तर जाणून घेतली आहे, परंतु आता आपण ह्यांच्याकडे नेमकं काय कलेक्शन आहे हे देखील पाहूया. सो एकंदरीत ह्यांच्याकडे हे असं सुंदर कलेक्शन आहे, त्याने इथे लावलं देखील आहे. आपण त्याच्याकडूनच जाणून घेऊया की काय काय आहे. काय सांगशील ह्याच्याबद्दल सगळ्या?
याच्यामध्ये डबल पॉकेट पॅटर्न आहे. याच्यामध्ये आपल्याकडं साधारणतः साडेतीनशेपासून रेंज आहे. त्याच्यामध्ये कलर पॅटर्न भरपूर आहे. त्याच्यानंतर फॉर्मलमध्ये पण येईल. फॉर्मलमध्ये एस साईजपासून आपल्याकडे एक्सेल साईजपर्यंत आहे. याच्यामध्ये पण भरपूर पॅटर्न, भरपूर प्रकार पण आहे आपल्याकडं.
ओके, सो आपण जर का पाहिलं ना तर सुंदर असं कलेक्शन आहे. इथे ब्लॅक कलर, मुलांना ब्लॅक कलर हा खूप सुंदर दिसतो आणि त्याचबरोबर त्यांना प्रत्येक मुलाकडे एक तरी ब्लॅक कलर हा शर्ट म्हणा किंवा टी शर्ट म्हणा किंवा कुर्ता म्हणा, ब्लॅक कलरचं एक तरी असतंच. सो हा ब्लॅक कलर आहे आणि खूप छान असा आहे. मटेरियल खूप पण खूप सुंदर आहे. मी तुम्हाला दाखवते एकंदरीत. खूप छान असं कॉटन आहे फॅब्रिक हे आणि तुम्ही पाहिलात तर फुल स्लीव्स आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये कलर व्हरायटी देखील भरपूर आहे. बेबी पिंक आहे, रेड आहे, पर्पल, येल्लो, त्याचबरोबर अजून वेगवेगळे कलर आहेत. एकंदरीत जर जाणून घ्यायचं असेल तर एका शर्टमध्ये किती कलर्स असतात?
एका शर्टमध्ये सहा कलर.
आणखीन आपण टी शर्ट्समध्ये काय व्हरायटी आहे ते देखील दाखवून जाणून घेऊया. इथेच मी आता एक शर्ट देखील पाहिला. सो ह्याच्याबद्दल काय सांगशील तू एकंदरीत?
हा पेपर कॉटन आता ट्रेंडिंग चालणारा माल आहे. एक गोल्डन लाईन प्रिंट म्हणून आहे. याच्यामध्ये पण आपल्याकडे सहा कलर आहे.
ओके, आणि याची काय एकंदरीत स्टार्टिंग रेंज आहे?
रेंज साडेचारशेपासून ते साडेसहाशेपर्यंत.
ओके, म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी तुमच्या साईजवर डिपेंड असेल.
हो, साईजवरती डिपेंड, प्रत्येक वेगवेगळा पॅटर्न.
ओके, सो आता आपण शर्ट्सचे व्हरायटी बघितली, आता आपण टी शर्ट्सकडे देखील वळूया. यूथ म्हटलं किंवा कॉलेज गोईंग जे स्टुडंट्स असतात त्यांना टी शर्ट्सकडे टी शर्ट्स त्यांना खूप प्रचंड आवडतात. तर आपण टी शर्ट्समध्ये काय कलेक्शन आहे त्याच्याकडे ते देखील पाहूया. काय सांगशील टी शर्ट्समध्ये काय कलेक्शन आहे आणि कोणत्या कंपनी आहेत?
टी शर्ट स्पोर्ट्समध्ये आपल्याकडे भरपूर आहे. राऊंड नेकमध्ये येईल, फुल स्लीव्ज, हाफ स्लीव्ज, यामध्ये भरपूर कॉलर, गोल अशा प्रकारचे भरपूर कलेक्शन आपल्याकडे आहे. तर अश आत्ता ट्रेंडिंग चालणारा माल लायनिंग, प्रिंटिंग, शर्ट प्रिंटसारखा असाही पण माल आपल्याकडे भरपूर आहे.
ओके, आता माझ्यासमोर एक एक आहे हा, ह्याच्याबद्दल काय सांगशील?
हा स्पोर्टमध्ये येईल.
ओके
याच्यामध्ये बऱ्या बऱ्यापैकी वेगवेगळ्या प्रिंट पण असतील. राऊंड नेक पाहिजे तर राऊंड नेक पण येईल. भरपूर प्रकार आहे याच्यामध्ये पण.
ओके, अजून एक आपल्याकडे टी शर्ट इथे आहे वेगळ्या ह्याचं पॅटर्नचं, सो आपण तेही पाहूया.
हा कुठला पॅटर्न आहे आणि काय आहे?
हा प्लेनमध्ये राऊंड नेक पॅटर्न येईल. याच्यामध्ये पण साधारणतः बारा कलर आहे.
ओके, म्हणजे प्रत्येक टी शर्टमध्ये, प्रत्येक शर्टमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या कलरचे व्हरायटी इथे पाहायला नक्कीच मिळतील. अ, एकंदरीत ह्याची काय सुरुवात म्हणालास?
राऊंड नेकची एकशे ऐंशीपासून आहे ते अडीचशेपर्यंत.
ओके, आणि हे पण सेम रेंज?
नाही, कॉलरची रेंज वेगळी येईल, अडीचशे ते साडेतीनशे चारशेपर्यंत.
ओके. अ, त्याचबरोबर ह्याच्याकडे फक्त शर्ट टी शर्ट्स नाही आहेत, तर ह्याच्याकडे पॅन्टसुद्धा अवेलेबल आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडे फेटेसुद्धा अवेलेबल आहेत, कारण हे स्थानिक अ, आहे, जे गाव आहे प्रॉपर, आणि त्यां त्या दृष्टीने त्यांनी फेटे म्हणा किंवा यूथसाठी लागणारे सॉक्स, गॉगल्स अशा सगळ्या बेसिक वस्तू ज्या मुलांना लागतात त्या सगळ्या वस्तू त्यांनी इथे कवर करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अ, जवळपास स्थानिकांना अप्रोच करण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या वस्तू, नवीन कलेक्शन या दुकानात ठेवलं आहे. सो आपण आता पाहिलं की एकंदरीत एकशे ऐंशी रुपयांपासून टी शर्टची सुरुवात होते आणि अडीचशे, तीनशे, साडेतीनशेपासून शर्टची सुरुवात हो होते. तुम्ही जसा कलर, जशी व्हरायटी, जसा पॅटर्न घ्याल तशी तशी प्राईज रेंज ही बदलत जाते. सो ह्यांच्याकडे खूप छान छान आणि असं युनिक कलेक्शन मला तरी पाहायला मिळालं आहे. एकंदरीत जर का पाहिलं तर एका व्हिडिओमध्ये दाखवण्यासारखं असं नाही आहे, तुम्हाला इथे यावं लागेल, प्रत्यक्ष भेट द्यावी लागेल, तेव्हाच तुम्हाला इथलं जे युनिक कलेक्शन आहे, जे यूथला अप्रोच होईल असं जे युनिक कलेक्शन आहे ते इथे येऊन तुम्हाला पाहावं लागेल आणि बघावं लागेल. तर त्यासाठी ह्या शॉपला नक्की भेट द्या आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला ग्रेट भेट विथ गायत्री या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तात्पुरतं इथेच थांबूया. धन्यवाद.